नमस्कार, आज आपण या महाडमध्ये आहोत. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या महाडमध्ये चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता, चवदार तळ्यासाठी संघर्ष केला होता. आणि या चवदार तळ्याच्या आपण या ठिकाणी आज चवदार तळं हे बघण्यासाठी सर्व आमची मराठी पत्रकार परिषदेची टीम या ठिकाणी उपस्थित आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्यदिव्य असा पुतळा आहे आणि या त्याच्या बाजूनं संपूर्ण हे चवदार तळं आहे. याच चवदार तळ्याचा संघर्ष पिण्याच्या पाण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी व समाज बांधवांनी या ठिकाणी केलेला आहे, केला होता. ते आज आपण प्रत्यक्ष या ठिकाणी बघत आहोत, पाहत आहोत. सर्व आमची टीम या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आपण पाहू शकता महाडच्या या चवदार तळ्याचं हे पूर्ण दृश्य किती अत्यंत भयानक आणि किती सुंदर असं या ठिकाणी हे चवदार तळ्याचं दृश्य आपण पाहू शकता. आणि या चवदार तळ्याचं एवढं महत्त्व आहे, एवढं की या चवदार तळ्याच्या त्या काळामध्ये पाणी पिण्यासाठी नव्हतं, पाणी पिण्यास मनाई होती, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या चवदार तळ्यासाठी सत्याग्रह केला, संघर्ष केला आणि खूप मोठा लढा उभा केला आणि सर्व ब बहुजन समाजाने या लढ्यामध्ये सहभाग घेऊन या चवदार तळ्याच्या पाण्यासाठी संघर्ष केला आणि त्यांना या चवदार तळ्याचं पाणी पिण्यासाठी हे चवदार तळं खुलं झालं. आणि तेव्हापासून या ठिकाणी चवदार तळ्याची पूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगात प्रशंसा होते, वाहवा होते. तेच आज प्रत्यक्ष आपण या ठिकाणी अशोक खपालसह मी सतीश मुजमुले या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आमचे सगळे पत्रकार उपस्थित आहेत. आमचे जैन साहेब उपस्थित आहेत, प मराठी पत्रकार परिषदेचे आमचे अर्जुन मुंडे पत्रकार उपस्थित आहेत, आमचे रणजित उजगरे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आमचे मराठी पत्रकार परिषदेचे लांडे असतील, आमचे विनायकराव जाधव सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि देखना नजर आपण पाहू शकता या महाड चवदार तळ्याचं हे दृश्य अत्यंत मनमोहक दृश्य आपण ह्या डोळ्यामध्ये साठवून ठेवू शकतो. अत्यंत भयानक अशी या ठिकाणी वास्तव आहे हे की किती सुंदर नजारा आहे. हे बघून एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला की ते शब्द अपुरे, शब्द बोलायला नाहीत. एवढा म्हणजे पहिल्यांदाच आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि हे पाहून आम्हाला खूप खूप आनंद होत आहे. आपण या आपण हे लाईव्ह दृश्य पाहू शकता की किती सुंदर चवदार तळ्याचं दृश्य आहे आणि या याच्या या माध्यमातून आपण इथून अनुभव घेऊन जा जाऊ शकता. याचे अनेक उपक्रम आहेत, अनेक याचे महत्त्व आहे आणि खूप ऐतिहासिक चवदार तळ्याचं महत्त्व आहे आणि इतिहासामध्ये नोंद आहे या चवदार तळ्याची. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये सुद्धा, राज्यघटनेमध्ये सुद्धा चवदार तळ्याचा उल्लेख केलेला आहे. चवदार तळ्याचा कसा संघर्ष केलेला आहे, चवदार तळ्यासाठी काय काय अ, आंदोलनं केलेली आहेत. कसं कसा अ, ब- अनेक अ, संघर्ष, अनेक आंदोलनं, अनेक मोर्चे अ, ह्या चवदार तळ्यासाठी झालेले आहेत आणि त्याही काळात किती विरोध झालेला होता बाबासाहेबांना, तेही आपण आपल्याला सर्वांना माहीत आहे. ऐतिहासिक हे चवदार तळं आज प्रत्यक्ष आपण या ठिकाणी पाहत आहोत, याचा मला अत्यंत आनंद होत आहे. आपणही पाहू शकता की प्रत्यक्ष लाईव्ह आपण चॅनलच्या माध्यमातून हे चवदार तळं आपण अ, पाहू शकता. इथलं पाणी खो पाण्याचा प्रश्न होता मोठा, पाणी मिळत नव्हतं पिण्यासाठी, ते पाणी बाबासाहेबांनी खुलं केलेलं आहे, समोर केलेलं आहे. जातीचा भस्मासूर नष्ट केल्याशिवाय राजकीय, सामाजिक आप- अथवा आर्थिक सुधारणा शक्य नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने या चवदार तळ्यासाठी सत्ता आणि संघर्ष अ, केलेला आहे. लोकांच्या राजकीय व सामाजिक जीवनात रक्ताचा एकही थेंब न सांडता क्रांतिकारक बदल घडवून आणणे म्हणजेच लोकशाही ही बाबासाहेबांनी या ठिकाणी आपल्याला अ, दर्शवलेली आहे, घडवलेली आहे, सांगितलेले आहे. आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी अ, आम्ही झगडतो आहोत ते इज्जती करता, त्यासाठी वाटेल तो त्याग करण्याची आमची तयारी आहे, असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या चवदार तळ्याच्या संघर्षाच्या माध्यमातून अ, जनतेला आणि सांगितलेलं आहे. हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्क हा हक्कांसाठी आहे, असेही बाबासाहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि बाबासाहेबांचा आदर्श पूर्ण महाराष्ट्राच नव्हे तर पूर्ण देश घेत आहे, जग घेत आहे, जगानं आदर्श घेतलेला आहे. तसंच त्या या ठिकाणी आपण अ, आज अ, चवदार तळ्याची पाहणी केलेली आहे, बघितलेलं आहे प्रत्यक्ष. याच ठिकाणी थांबतो.